नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपण आलो कर्जतला आणि इकडे आता चिकूचं सीझन चालू आहे. आंबे पण लागलेत आणि आत्ता नाही म्हटलं तर मुलांच्या उन्हाळ्या सुट्टी सुरू होतील आणि बरेचसे का आपल्या जंगलात करवंदे, चिकू, आंबे असे आता फ्रूट येणार आहेत. तर आज आपण चिकू काढणार आहेत. पहाटे उठलो आणि पाखराने खाल्लेले खाली चिकू बघितले. साधा तर आपलं चिकू मला वाटतं तयार झालेत. बरेच दिवस पाखरे खातात पण कुणी चिकू काढले नाही. तर असे वेस्ट होण्यापेक्षा आज आपण चिकू काढणार आहेत. चला तर आपण ते चिकूवरती जाऊया. किती आपल्याला चिकू भेटत आहेत. मी वरती चढणार आहे. आज आपल्या जोडीला हरेश, हरेश खाली राहणार आहे. हे बघा किती छान चिकू आहेत, मोठे आहेत. पाखराने खालेत, खाली पडलेत. इकडे पण एक पडलाय. पक्षी येतात पाठे पाठे. हरेश, मी वरती चढणार आहे, तू कॅच करणार. तर बऱ्याच दिवस काय झाडावर चढलो नाही, जमतंय की नाही ट्राय करतोय. आव. आहा. आहा. हरेश बाबा, आता येतो काले.
तिथलं भाजी आहे का?
अरे पकड, कच्चा आहे. अरे पिकलाय पाहिजे, हे घे. थोडासा कच्चा आहे. छान गोड आहे. जे आपण ओरिजिनल खातो झाडावरती तीच खरी टेस्ट आहे. एवढं गोड चिकू आहे की मार्केटमध्ये एवढा कधीच गोड चिकू खाला नाही जो झाडावरती खायला भेटतो. पहिल्यांदा चिकू खाऊन घेऊ आणि मग नंतर बाकीचे काढू. बघूया अजून आपल्याला भेटतो का पिकलेला. एखादा चिकू भेटला तर परत खाऊ. कोण मोठा उतार, कोण मोठा मा देखला देव. अरेश कोण पळाला. एक हा चिकू किती मोठाले चिकू आहेत बघा. हा लगेच पिकेल उद्या. आपण मोठेच काढणार आहे, छोटे ठेवणार आहे.
पण पिक लागते ना.
हो.
व त्या टाईप बघ, व त्या आता त्या टाईप बघ.
हो रे, गेम कड आहे, समजाल तुला.
याव का? अरे, कुठं पडला?
गटारा न घालू.
गटारात गेला तर दादाला काय?
हो रे.
हा.
हं. घालू.
हा. काय केली? आता पांडू दादा मला पका मोठा आहे.
गेलं. किती भेटलेत अरे?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29.
याच्यामध्ये एक पिकलेला होता हरेश.
आय वाघ.
आ, एकदम मस्त पिकलाय. तुला अर्धा असलं नाही. कसं आहे?
चांगलं आहे.
पिकल्यावर आपण एकदम काम काढून. साधारणतः आपण 29 चिकू काढलेत. हे बघा कसे मोठाले चिकू आहेत. काय मीडियम आहेत आणि काय बरेच मोठाले आहेत. आपण यांना पिकत ठेवूया. 2 दिवसांनी आपले चिकू तयार होतील. आता खायला पण भेटले 2-4 आपल्याला. पाखरांनी बरेच खालेत, तर त्याच्या आधी थोडे आपण काढले. जर लवकर काढले असते तर अजून चिकू भेटले असते, पण कोण काढायला होता नव्हता, हरेश पण काढत नव्हता, तर आज मी फायनली काढले.